करमाळा तालुक्यातील सालसेलकडून चारचाकी गाडीने भाविक शिर्डी येथे दर्शनासाठी निघाले होते. कंटेनर करमाळ्याकडून सालसेलच्या दिशेने जात असताना बुधवारी पहाटे 5:45 ते 7च्या सुमारास करमाळा तालुक्यातील पांडेगावच्या पुलाजवळील कंटेनर आणि चारचाकी वाहनाची समोरासमोर धडक होऊन भीषण अपघात झाला. या अपघातानंतर कंटेनर चालक हा फरार झाला, तर चारचाकी गाडी रस्त्याच्या खाली जाऊन उलटी झाली. या भीषण अपघाताचा आवाज येताच पांडेगावातील युवकांनी घटनास्थळी धाव घेत चारचाकीतील जखमींना बाहेर काढून पोलिसांना कळवलं. या वाहनातील 8 पैकी 4 जणांचा जागीच मृत्यू झाला असून सुदैवाने या अपघातात 8 महिन्यांचं बाळ बचावले. Bureau report, 3D news, Karmala.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.